हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. तर एका छोट्या मुलीला आपण नऊवारी शिवलेली आहे, मी तेच तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर मला वाटतं हा 10 एक वर्षाची ती मुलगी असेल, तिच्यासाठी हा ब्लाऊज आपण शिवलेला आहे. पूर्णतः मटक्यासारखा आकार दिलाय, नॉड वगैरे लावलेले आहे आणि त्याला आपण लटकन पण बनवलेले आहे. पूर्ण असा हा गोल दिलेला आहे, वन टक्समध्ये शिवलेला आहे आणि स्लीव्ज असे शिवलेले आहे बघा, फुग्याची स्लीव शिवलेली आहे. तर हे सगळं आपण 600 रुपयामध्ये हे साडी वगैरे शिवून दिलेलं आहे तिला. तर मला परवडलं का नक्की कमेंट करून सांगा. तर नऊवारी बघा, ही सिंगल काष्टा काष्टा दाखवते अगोदर तुम्हाला. तर हा सिंगल काष्टा आहे बघा, एकदम सिंगल काष्टा आहे. आणि पाठी पुढून असं बघा एकदम व्यवस्थित. त्याच्यानंतर इकडचा हा एक पाय आणि ह्याला आपण काष्टा जॉईन केलेला आहे. आणि त्याच्यानंतर हा पदर आहे, हा पदर आहे बघा. अशी ही साडी झालेली आहे, सिंगल काष्टा वगैरे. तर ही साडी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा बघा. तर भेटूया असे छानशा व्हिडिओमध्ये. तर मी तुम्हाला एक ब्लाऊज डिझाईन शिवलेली दाखवत आहे बघा. तर असं साऊथ पॅटर्नमध्ये साडी आहे आणि गोलगळा नॉड वगैरे आपण त्याला केलेले आहे. पुढून बघा कटोरीच ठेवलेला आहे आणि 32 साईजचा ब्लाऊज आहे. स्लीव्ज बघा अशी ट्रेंडिंग आपण बनवलेली आहे. तर स्लीव्ज पण खूप सुंदर असे झालेले आहे. तर याची शिलाई बघा 250 रुपये घेणार आहे. तर तुमच्या भागामध्ये याची शिलाई किती घेता नक्की कमेंट करून सांगा आणि कसं शिवलं आहे हा ब्लाऊज पण मला कमेंट करून सांगा. तर कटोरीमध्ये अप स्लीव्ज आपण शिवलेले आहे. तर ह्या ब्लाऊजची शिलाई मी 200 रुपये, 200-250 रुपये घेणार आहे, जवळजवळ 220 रुपये घेणार आहे, कारण जवळचं कस्टमर आहे. तर आता मला हे दोन ब्लॅक कलरचे शिवायचे आहेत बघा, एक अस्तरचा आहे वेल्वेटचा आणि एक कॉटनचा आहे 2x2चा. तर हे दोन पीस मला ब्लॅक कलरचे एकाच कस्टमरचे ते शिवायचे ते. आणि आता वाजलेले आहेत बघा 2. तर आल्यापासून थोड्या वेळ बसले जरा आणि नंतर आता शिवायला घेणार आहे. तर भेटूया पुन्हा नवीन शिवणीमध्ये, तोपर्यंत चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.